नमस्कार, your recipe book मी स्मिता तुम्हा सर्वांचे मनापासून खूप स्वागत करते. आजच्या भागामध्ये आज आपण गुढीपाडवा विशेष नैवेद्याची थाळी बनवतोय. खरं तर नैवेद्याच्या थाळीमध्ये बरेच जण कांदा लसूण वापरत नाहीत, पण आमच्याकडे असं काही नाही, त्यामुळे मी कांदा लसूण वापरून नैवेद्याची थाळी बनवते. आज आपण खूप सारे पदार्थ करतोय. यामध्ये पुरी भाजी आहे, दूध न आठवता आपण basundi करतोय, मसाले भात आहे, वरण भाताचा नैवेद्य आपण दाखवणार आहोत, भजी आहेत. तर अशा प्रकारे भरपूर अशा पदार्थांची आज आपण नैवेद्याची थाळी बनवतोय. वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला पुरीसाठी पीठ मळून घ्यायचंय. तर इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. आज आपण गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करतोय, त्यामुळे इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तुम्हाला जर मैद्याच्या करायच्या असतील तर 2 वाटी मैद्याचं पीठ घेऊ शकता किंवा मग 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा वापरून सुद्धा तुम्ही पुऱ्या करू शकता. तर इथं आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. यामध्ये घालायचंय पाव वाटी बारीक रवा. रवा घेताना अगदी बारीक 0 साईजचा वापरायचा, म्हणजे एकतर तो पिठामध्ये व्यवस्थित भिजला जातो आणि नंतर पुरी तळत असताना छान खमंग खुसखुशीत सुद्धा होते. जर जाड रवा असेल तर थोडासा मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि मग वापरा. सोबतच यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साजूक तूप. आता हे तूप आपल्याला या पिठाला चांगलं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. इथं जे आपण तूप घेतलेलं आहे ते तूप गरम केलेलं नाही, साधं रूम टेम्परेचरचंच तूप आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं सुद्धा नव्हतं. आणि हे तूप पिठाला जरासं चोळून घेतलं की पुऱ्या सुद्धा छान खमंग आणि खुसखुशीत अशा तयार होतात. आता पुरीचं पीठ कसं मळायचं, पुरी लाटायची कशी, तळायची कशी याचा संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची लिंक हवं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही डिटेल्समध्ये ती रेसिपी सुद्धा पाहू शकता. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊ. पीठ मळत असताना पहिली महत्त्वाची टिप्स म्हणजे पुरीसाठी जे पीठ आपण मळतो ते चांगलं घट्टसर मळून घ्यायचंय, अजिबात सैल मळायचं नाही किंवा मऊसूत सुद्धा मळायचं नाही. पीठ जर खूप मऊसूत मळलं किंवा सैलसर मळलं तर पुरी तळत असताना तेल खूप शोषून घेते आणि तेलकट होते. त्यामुळे पीठ मळत असताना घट्ट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. ते एकदम पाणी घालू नका, अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. तर हे बघा, इथं मी पीठ घट्ट असं मळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण रवा घातलाय, रवा पाणी शोषून घेईल, अजून हे पीठ घट्ट होईल. तर इतकं घट्ट आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. इथं आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी 1.25 वाटी पाणी आपल्याला लागलेलं आहे. तुम्हाला एखादा चमचा कमी किंवा जास्त लागेल, त्यापेक्षा जास्त पाण्याचा फरक पडत नाही. तर आता हे पीठ मळून तयार झाले, यावरती प्लेट झाकूयात.
आणि आता याला 20 ते 25 मिनिटं मुरण्यासाठी असंच बाजूला ठेवूयात. पुरीचं पीठ मळल्यानंतर लगेच पुऱ्या करायच्या नाही, पीठ भिजण्यासाठी त्याला पुरेसा वेळ द्यायचा, म्हणजे ना पुरी छान मऊसूत तयार होते, तितकीच टम्म फुगते, तितकीच खमंग सुद्धा लागते. तर आता याला 20 ते 25 मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवूयात. पुरीचं पीठ मळून घेतलं, मुरण्यासाठी बाजूला ठेवलेलं आहे. आता बाकीचा संपूर्ण स्वयंपाक आपल्याला करायचा आहे. पण स्वयंपाक करत असताना तिखट मिठाच्या बरणीला हात लावण्याआधी किंवा कोणत्याही भाज्या काहीही चिरण्या अगोदर आपल्याला सर्वात आधी गोडाचा पदार्थ करून घ्यायचा, म्हणजे तिखट मिठाचा कोणताही फ्लेवर्स आपल्या गोड पदार्थाला लागत नाही. तर सर्वात आधी आपण गोड पदार्थ करून घेऊयात. आजच्या या थाळीमध्ये आपण दाटसर अशी basundi करतोय, दूध न आटवता ही basundi आपण करतोय. तर त्यासाठी इथं गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे. यामध्ये घ्यायचं आहे अर्धा लिटर दूध. इथं मी म्हशीचं दूध वापरलेलं आहे. दूध एकदा सुद्धा तापवलेलं नाही, कच्चंच आहे. गॅस मध्यम किंवा मोठा ठेवायचा आहे आणि दूध सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे. आता दूध गरम होतंय तोवर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात 1/3 कप काजू आणि 1/3 कप साखर. काजूमुळे दूध न आठवता सुद्धा आपली basundi छान दाटसर होते आणि बासुंदीला चव सुद्धा चांगली येते. आता हे मिक्सरमध्ये चांगलं दळून घेऊ. इकडे दूध सुद्धा चांगलं गरम झाले, हलकीशी यावर साय धरायला सुरुवात झाली. आता ही साय फोडून घेऊन दुधामध्येच मिसळून घ्यायचे आणि दूध आपल्याला साधारण 1 ते 2 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. दूध गरम करत असताना आपल्याला यावरती साय धरू द्यायची नाहीये. तयार झालेली साय आपल्याला फोडून या दुधामध्येच मिसळायचे. सोबत कढईच्या कडेने जी काही साय तयार होईल ती सुद्धा आपल्याला काढून या दुधातच मिसळायची आहे. सतत हलवत राहायची गरज नाही, थोडंसं हलवून घ्या, मिसळून घ्या आणि पुन्हा त्याला असंच उकळू द्या. तर इथे बघा साधारण 3 मिनिटं झाली असतील, आपण हे दूध चांगलं गरम करून घेतलं. गॅस मी मध्यमच ठेवला होता. आता यामध्ये घालायचे पाव cup milk powder. Milk powder घातल्यामुळे खवा न घालता सुद्धा बासुंदीला छान क्रीमीनेस आणि दाटसरपणा येतो. आता या मिल्क पावडरच्या गाठी होऊ न देता हे आपल्याला दुधामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. हवं तर गार दुधामध्ये मिल्क पावडरची पेस्ट करून ती याच्यामध्ये मिसळली तरी पण चालते. मिल्क पावडरची एकही गुठळी न ठेवता व्यवस्थित असं याला मिसळून घेतलेलं आहे. आता यामध्ये साखर आणि काजूची जी पावडर आपण तयार करून घेतली ती संपूर्ण यामध्ये घालू. इथे साखर आपण 1/3 कप वापरली होती. तुम्हाला जर basundi जास्त गोड हवी असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त केलं तरी पण चालू शकतं. आता हे सगळं यामध्ये व्यवस्थित मिसळून घेऊयात आणि 1 ते 2 मिनिटं याला एक चांगली उकळी काढूयात. म्हणजे मग पिठी साखरेमुळे जे काही पाणी तयार होईल ते सुद्धा आटलं जाईल आणि काजूची जी पावडर आपण यामध्ये घातली ती सुद्धा चांगली शिजली जाईल आणि दुधाला दाटसरपणा येईल. गॅस मध्यम ठेवूनच मी याला शिजवून घेते. हे शिजवत असतानाच यामध्ये थोडेसे केशरच्या काड्या घालूयात, पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता या दुधावरची साय फोडत याला मिसळून घेत आपण 2 मिनिटं शिजवून घेऊयात. तर हे पहा साधारण 2 मिनिटं झालेली आहेत. बासुंदीला छान दाटसरपणा आलेला आहे, छान रंग सुद्धा आलेला आहे. आता या स्टेपला यामध्ये आपल्याला घालायचे सुक्या मेव्याचे काप.
तर थोडेसे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप इथे मी घालून घेतलेले आहेत. तुम्ही आवडीनुसार कोणताही सुकामेवा वापरू शकता किंवा बासुंदी आहे तर तुमच्याकडे घरी चारोळे असतील तर चारोळे सुद्धा 1 टेबलस्पून घातले तरी पण चालते. हे सगळं व्यवस्थित मिसळून घेऊयात. बासुंदीला छान उकळी आलेली आहे, छान दाटसरपणा आलेला आहे. आपली परफेक्ट अशी दूध न आटवता साधारण एक 4 ते 5 मिनिटांमध्ये आपली बासुंदी तयार झाली. आता काही जणांना बासुंदी गरम प्यायला आवडते, तर अशा वेळी तुम्ही जेवणाच्या वेळेला बासुंदी पुन्हा एकदा गरम करून सर्व करू शकता. किंवा माझ्यासारखे असाल किंवा माझ्या घरातल्या सर्वांनाच बासुंदी थंड गार अशी प्यायला आवडते, त्यामुळे ही बासुंदी मी फ्रीजमध्ये ठेवून गार करून घेणार आहे. बासुंदी आपली तयार झालेली आहे. बासुंदी फ्रीजमध्ये थंड होते तोवर आपण भाताचे कुकर लावून घेऊयात. तर सर्वात आधी मसाला भाताचा कुकर लावूयात आणि नंतर मग डाळ भाताचा कुकर लावून घेऊ. मसाले भातासाठी आपण एक ताजा ताजा वाटण तयार करतोय, म्हणजे एक मसाला तयार करतोय. तो विकतचा वापरणार नाही, घरीच करतोय. तो सर्वात आधी कुकरमध्ये मसाला तयार करून घेऊयात. 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 चक्री फूल, 2 हिरवी वेलची, 3 लवंग, 2 काळी मिरी आणि 1 चमचा धने. आता गॅस मध्यम ठेवून हे मसाले थोडेसे भाजून घेऊयात. म्हणजे या मसाल्यांमध्ये काही मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल आणि मसाल्यांना सुद्धा खमंग असा वास येतो. 1 मिनिटभर मसाले मी परतून घेतले, छान खमंग असा वास येतोय. आता गॅस बंद करूयात आणि हा भाजून घेतलेला मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. मसाले पूर्णपणे गार करून घ्यायचे आणि याची जाडसर अशी भरड करून घ्यायची. खूप जास्त पावडर नाही करायची, याला जाडसर असं फिरवून घेऊया. खडे मसाले मिक्सरमध्ये फिरवून त्याचा छान मसाला तयार करून घेतलेला आहे. त्यासाठी 3 मोठे चमचे तेल घ्यायचे. तेल गरम झालं की यामध्ये घालायचे 2 तमालपत्र. तमालपत्र हाताने थोडेसे असे कट करून घालायचे. 1 चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता, 2 मिरच्या त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतले ते घातले. 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत ते यामध्ये घालू आणि थोडेसे परतून घेऊ. कांदा लालसर होईपर्यंत नाही परतायचा, थोडा मऊसूद झाला की मग यामध्ये लगेच आपण भाज्या घालणार आहे. मिनिटभर कांदा परतून घेतला, थोडासा मऊसूद झाला. आता यामध्ये घालायचे 1 चमचा आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट. आता आलं लसूणचा कच्चेपणाचा वास जाईपर्यंत पुन्हा याला थोडंसं परतून घेऊया. एखादा मिनिट याला परतून घेतलं असेल, कांदा थोडा मऊसूद झालाय, आलं लसूणचा कच्चेपणाचा वास गेलाय. आता यामध्ये आपल्याला घालायचे भाज्या. लहान आकाराचं गाजर असं उभं पातळ चिरून घेतलेलं आहे ते घालूयात. थोडासा फ्लॉवर, याचे सुद्धा असे मोठे मोठे लांब तुरे कट करून घेतलेले आहेत. जसा आपण गाजर कापून घेतला त्याच पद्धतीने फ्लॉवर सुद्धा कापून घेतलाय. थोड्याशा काजूच्या पाकळ्या आणि पाव वाटी ताज्या मटारचे दाणे, 2 लहान आकाराची वांगी, त्याचे सुद्धा असे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत.
आता या सगळ्या भाज्या तेलामध्ये मिनिटभर परतून घेऊया. इथे मी सगळ्या भाज्या लांब कापून घेतल्या, तुम्हाला हवं तर चौकोनी कापून घेतल्या तरी पण चालतात, पण एक भाजी जर तुम्ही चौकोनी कापली तर सगळ्या भाज्या चौकोनीच कापा. जर एक भाजी लांब अशी कापली तर संपूर्ण भाज्या त्याच पद्धतीने कापून घ्यायच्या. भाज्या थोड्याशा परतून घेतल्या. आता यामध्ये घालूयात उभा पातळ चिरून घेतलेला टोमॅटो. एक मध्यम आकाराचा टोमॅटो इथे मी चिरून घेतलेला आहे. याला सुद्धा भाज्यांसोबत पुन्हा अर्धा मिनिट परतून घेऊ. आता या भाज्या परतून होत आहेत तोवर इथं आपण एक वाटी बासमती लॉंग राईस घेतलाय, यामध्ये पाणी घालूयात आणि हा तांदूळ आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ इथं आपण भिजत ठेवणार नाही, फक्त स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पाणी फेकून देऊ आणि पुन्हा आणखी 2 वेळा याला धुवून घ्यायचं. भाज्या मिनिटभर परतून घेतल्यानंतर हे बघा थोड्याशा सॉफ्ट झाल्या. आता यामध्ये घालायचे पावडर मसाले, 1 चमचा घरगुती कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर. मसाले सुद्धा यासोबत थोडेसे परतून घेऊ. धुवून घेतलेला संपूर्ण तांदूळ घालायचा आहे. तांदूळ मी फक्त धुवून घेतलाय आणि पाणी निथळून घेतलेलं आहे. आता तांदूळ याच्यामध्ये मिसळून घ्यायचा आहे व्यवस्थित. भाज्यांच्या सोबत तांदूळ थोडासा परतून घेतला. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला. इथं मी 2 वाटी पाणी गरम करून घेतले. जेवढा आपण तांदूळ घेतला असेल त्याच्यात दुप्पट पाणी घ्यायचंय. पाणी घालत असताना गरम करून घालायचं म्हणजे भाताची चव अजिबात बिघडत नाही. चवीनुसार मीठ घालायचंय आणि तयार करून घेतलेला आपला ताजा ताजा मसाला घालायचा आहे. त्याला एकदा मिसळून घेऊयात. यावरती झाकण लावायचंय. गॅस मोठा करूयात आणि मोठ्या आचेवरती याला 2 शिट्ट्या करून घ्यायचे. आता एकीकडे आपल्या मसाले भाताच्या शिट्ट्या होत आहेत तोवर आपण दुसरीकडे वरण भाताचा कुकर लावून घेऊ. एका कुकरच्या डब्यात घ्यायचे अर्धी वाटी तुरीची डाळ आणि दुसऱ्या डब्यामध्ये घेऊयात 1 वाटी तांदूळ. आता डाळ आणि तांदूळ स्वच्छ असे धुवून घेऊ. आता यामध्ये पाणी घालायचंय. डाळीच्या 1.5 पट आपल्याला पाणी घालायचंय. अर्धी वाटी डाळ होती, मी 1.5 वाटी पाणी घालून घेतलं. तांदळाच्या दुप्पट पाणी आपल्याला यामध्ये घालायचंय. तांदळाच्या डब्यात चवीनुसार मीठ घालूयात. सुद्धा थोडंसं मीठ घालून घ्यायचंय. गरज वाटली तर पुन्हा आपण यामध्ये मीठ घालणार आहे. पाव चमचा हळद आणि अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो सुद्धा यामध्ये घालून घेऊ. एका बाजूला मसाले भाताच्या शिट्ट्या होत्या, दुसरीकडे आपण वरण भाताचा कुकर लावतोय. कुकरमध्ये सगळ्यात आधी ठेवायचा डाळीचा डबा, यावरती प्लेट झाकूयात. वर भाताचा डबा ठेवायचा, प्लेट झाकूयात. 2 बटाटे इथं मी घेतले, त्याचे असे 2 भाग केलेले आहेत, ते यावरती ठेवूयात.
झाकण लावूयात आणि याला आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या झाल्या, बटाटे उकडले गेले की भाजीला फोडणी द्यायची. भाजीसाठी इथं 3 ते 4 चमचे तेल गरम करायला ठेवलं. तेल इथं मी थोडं जास्तच घेतलंय, तुम्हाला हा नको असेल तर थोडंसं कमी करू शकता. तेल गरम झालं की यामध्ये 2 तमालपत्र घालायचे, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि अर्धा चमचा जिरे. थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा. कांदा एकदम मऊसूत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून घेतला की यामध्ये आपल्याला घालायचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो. टोमॅटोमधील बिया काढून मी इथं बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर टोमॅटोची प्युरी करून वापरली तरी पण चालते. आता टोमॅटो लवकर शिजावा यासाठी यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि टोमॅटो गळेपर्यंत छान मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचे. टोमॅटो थोडासा मऊ झाला की यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालायची. आता या आलं लसूणचा सुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत याला मिनिटभर परतून घ्यायचंय. हे सगळं मिनिटभर परतून घेतलं. आता यामध्ये पावडर मसाले घालू. 2 मोठे चमचे घरगुती कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा जिरे पावडर. मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत अर्धा मिनिट याला परतून घेतलं. मसाले परतून झाले. मसाला परतत असताना करपू नये यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं. पाणी घालताना गरम घालायचं आहे आणि याला पुन्हा तेल सुटेपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं. मसाला परतून झाला, कडेने छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये 1 वाटी ताजा मटार घालूयात. इथं मी मटारच्या शेंगा सोलून त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये गरम करून घेतलेलं थोडंसं पाणी घालूयात. साधारण 1 वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिसळून घेऊयात आणि उकडून घेतलेले जे बटाटे होते ते यामध्ये घालायचे. बटाटे घालत असताना सुरीने कापून नाही घालायचे, हातानेच याचे मोठे मोठे तुकडे करून यामध्ये घालायचे. यामुळे भाजीला चव तर चांगलीच येते पण दाटसरपणा सुद्धा येतो. आपण 2 बटाटे 4 भागामध्ये डिवाइड करून उकडून घेतले होते. त्यातले 3 भाग इथं मी हाताने तोडून यामध्ये घातले. उरलेला अर्धा भाग जो होता तो आपल्याला अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचा आहे आणि मग घालायचा, म्हणजे मग भाजीला छान दाटसरपणा येतो आणि भाजी चवीला सुद्धा छान लागते. आता ही भाजी आपण पुरीसोबत खाणार आहे, त्यामुळे खूप पातळ किंवा खूप घट्ट सुद्धा करायची नाही. आता याला थोडासा घट्टसरपणा जाणवतोय, आणखीन अर्धी वाटी पाणी यामध्ये घालू. जसजशी भाजी शिजली जाईल हे अजून आळून येतं आणि भाजीचा छान दाटसर रस्सा तयार होतो. चवीनुसार मीठ घालायचंय, मिसळून घेऊयात आणि याला एक चांगली उकळी काढूयात. एकूण इथं आपण 1.5 कप पाणी गरम करून वापरलेलं आहे. भाजीमध्ये पाणी घालत असताना गरम करूनच घालायचं, म्हणजे भाजीची चव अजिबात बिघडत नाही. भाजीला उकळी आल्यानंतर 2 मिनिटं असंच उकळत ठेवलं म्हणजे मटार आणि बटाट्यामध्ये मसाल्यांचा सगळा फ्लेवर्स उतरला जातो आणि भाजीला चव चांगली येते. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, मिसळून घ्यायचंय आणि गॅस बंद करायचा. दुसरीकडे आपण मसाले भाताचा जो कुकर लावला होता, शिट्ट्या होऊन कुकर पूर्णपणे गार झालेला आहे. तुम्ही बघू शकता भात अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे आणि प्रत्येक भाताचं शित्त अगदी मोकळं मोकळं आहे. कुकर उघडल्या उघडल्या मसाल्यांचा खमंग असा वास घरामध्ये दरवळतोय. अतिशय सुंदर असा स्वाद याला आलेला आहे, रंग सुरेख आलेला आहे. इथं आपण मिरची पावडर वापरलेली नाही तरी सुद्धा भात अगदी परफेक्ट तयार झालाय.
वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालत तयार झाला आपला लग्नाच्या पंक्तीतला मसाले भात. त्यानंतर पुरीचं पीठ सुद्धा चांगलं मुरलेलं आहे. आता लगेच पुऱ्या करायला घेऊयात. पुऱ्या तळून घेऊ. लगेचच त्याच कढईमध्ये आपण सांडगे पापड आणि भजी सुद्धा तळून घेणार आहे. पिठाचे लिंबा एवढे छोटे छोटे गोळे तयार करून त्याच्या पुऱ्या लाटून तळल्या तरी पण चालतात, किंवा मग असा एक मोठा गोळा तयार करून घ्यायचा, याची पोळी लाटून घ्यायची आणि वाटीच्या किंवा एखाद्या डब्याच्या झाकणाने छोटे छोटे याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या. तर इथे मी मोठा गोळा पोळीसारखा लांब असा लाटून घेतलेला आहे. खूप जाड नाही किंवा खूप पातळ नाही असं याला लाटून घेतलं. डब्याच्या झाकणाने याच्या छोट्या पुऱ्या कट करून घेऊ. इथे मी 4 पुऱ्या कट करून घेतल्या, पटकन तळून घेऊया. पुरी तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम असावं. गॅस मोठा करायचा आहे आणि मग पुऱ्या तळून घ्यायच्या, म्हणजे मग त्या छान टम्म अशा फुगल्या जातात आणि जास्त तेलकट सुद्धा होत नाहीत. पुरी तेलात सोडली की एका बाजूने थोडीशी तळून घ्यायची. पुरी थोडीशी फुलायला सुरुवात झाली की याला पलटून घ्यायचंय. पहिली बाजू जास्त वेळ तळायची नाही. पहिली बाजू जास्त वेळ तळायची नाही. पुरी पलटून घेऊयात आणि दुसरी बाजू मात्र व्यवस्थित तळून घ्यायची. पुरी पलटून घेतली की हवं तर गॅस कमी करून तळून घेतलं तरी चालेल. पुरीला बघा असा सोनेरी रंग आला की याला पलटून घ्यायचंय आणि पुन्हा कढईतून काढून घ्यायचं. पुरी तळत असताना जास्त तेलात उलट पलट करायची नाही, नाहीतर खूप तेल शोषून घेते आणि तेलकट होते. याच पद्धतीने बाकीच्या पुऱ्या सुद्धा तळून घेऊ. तर या ठिकाणी आपण 4 पुऱ्या तळून घेतल्या. उरलेल्या पुऱ्या मी जेवताना तळून घेणार आहे. आता आपण याच तेलामध्ये कुरडई तळून घेऊयात. पुरी लाटत असताना पीठ आपण जास्त लावलं नव्हतं, त्यामुळे तेल जास्त खराब होत नाही. कुरडया तळून घेतल्या, पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता सगळ्यात शेवटी यामध्ये भजी तळून घेऊ. भजी तळल्यामुळे तेल नंतर तिखट होतं, त्यामुळे सुरुवातीला पुऱ्या आणि कुरडया तळून घ्यायच्या आणि मगच नंतर भजी तळायला घ्यायची. किंवा जर तुम्ही दुसरं तेल वापरणार असाल तर दुसऱ्या तेलामध्ये आधी भजी तळून बाजूला काढून ठेवल्या तरी पण चालतात. संपूर्ण स्वयंपाक तयार करून झालेला आहे. आता डाळ सुद्धा आपली गरगरीत शिजलेली होती, त्याला रवीच्या साहाय्याने किंवा व्हिस्कीच्या साहाय्याने चांगली घोटून घेऊयात. आज आपण बिना फोडणीचं वरण करतोय, त्यामुळे याला फोडणी देणार नाही. इथे आपला संपूर्ण स्वयंपाक झाला. पटकन ताट वाढायला घेऊ.